खेळ कोणता?
नाही, काय असतं, गर्दीमध्ये एखाद्या मुलीच्या कुठच्या तरी चुकीच्या भागाला स्पर्श करणारा माणूस दिसत नाही, पण त्या मुलीने चप्पल मारलेली सगळ्यांना दिसते. हा फरक आहे. फरक आपल्याला, म्हणून मी म्हटलं ना, तारतम्य ठेवलं पाहिजे, तारतम्य ठेवलं पाहिजे की हिने मला मारलं कारण ते दिसलं, पण त्या गर्दीमध्ये त्या माणसाचे हात खाली असतात आणि कुठल्या तरी अशा भागाला स्पर्श झाला किंवा केला तर तो दिसत नसतो. आणि त्यामुळे जे ठळकपणे मांडलं जातं हे परत फडणवीस घरफोडे आहेत, घरफोडे आहेत असं म्हणणं सोपं आहे, पण हे ओरडून सांगितलं जातं. अन्यथा मला असं वाटत नाही की ह्याला घरफोडे म्हणतात. आणि पवारांनी असं काही केलं असं नाही, पवारांनी केलं तर तो मुरब्बीपणा असतो, मुत्सद्देगिरी असते. काय आमचा एक पंढरीनाथ सावंत म्हणून माझा सहकारी होता, ज्येष्ठ माझ्यापेक्षा आहे अजून, तर तो एक फार गमतीशीर, तो मूळचा महाडचा, तो बानकोट एरियातला, आणि तो कुठलाही प्रसंग तो असा बानकोटी शैलीमध्ये मांडायचा. आमच्या लालबाग परळमध्ये सार्वजनिक कार्यक्रम असले की असा जो निवेदक असतो ते माईक समोर आलं की त्याला बोलणं आवरत नाही, आणि मग तो त्याची तो नक्कल करताना सांगायचा की एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढे बोलायला सुरुवात करतो, म्हणजे थांबतच नाही ना. तर शरद पवारांचं तसं आहे, ते आजवरच्या चुका कबूल करतात आणि नव्या चुका करायला सुरुवात करतात. आता बघा तुम्ही बघताय किती किती चाळीस वर्षाच्या चुका, पाच वर्षाच्या चुका, सुधारणा चालू आहे, सुधारणा चालू आहे. पण मुद्दा असा असतो की मी पवारांचा विरोधक वगैरे नाही आहे. ज्या माणसामध्ये गुणवत्ता असते, टॅलेंट असते, ते टॅलेंट ही त्या माणसाची मालमत्ता नसते. गुरुमूर्ती म्हणून एक फार मोठे विचारवंत आहेत संघाचे, त्यांच्याशी बोलताना हा विषय आला होता, म्हणजे घरातलाच विषय होता, पण त्यांनी मला जे समजावलं ते मला आवडलं. ते म्हणाले टॅलेंट जे असतं ते व्यक्तीचं नसतं, ते समाजाचं असतं, आणि ते समाजासाठी न वापरणं हा गुन्हा असतो. शरद पवारांकडे गुणवत्ता नाही असं नाही, पण शरद पवारांनी त्याचा वापर कशासाठी केला हे तुम्ही बघितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल की कोणाची तरी काहीतरी नासाडी केल्याशिवाय माणसाला चैन पडत नाही. मी एका ठिकाणी हिंदीच्या यूट्यूबवाल्याशी बोलताना त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की शरद पवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातला बरमुडा ट्रँगल आहे.
त्याच्या जवळ गेलेले पक्ष नेते गायबच होऊन गेले. जनता दल बघा, जनता पक्ष बघा, रिपब्लिकन पक्ष बघा, शेका पक्ष बघा, कुठे गेले ते पक्ष? आणि म्हणून मला कधी कधी असं वाटतं की शरद पवारांच्या इतका निस्वार्थी राजकारणी महाराष्ट्रात काय देशात झाला नाही. कारण त्यांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही, पण इतरांची नासाडी मात्र यथेच्छ केली, यथेच्छ केली. सगळं राजकारण, सगळे पक्ष, सगळ्या संघटना कशा संपवल्यात बघा. आणि म्हणून मग त्याकडे बघताना अनेकांचा असा भ्रम आहे की फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून पवार त्यांच्यावर दुःख धरू नयेत, असं बिलकुल नाही आहे. फडणवीस हा पहिला नेता गेला चाळीस वर्षात असा आलाय दुसऱ्या पिढीत की त्याच्यामध्ये सव्वा ते दीड शरद पवार पवारांना दिसतो. अनेक प्रसंग, अनेक घटना अशा आहेत मला माहिती आहेत, पण ते जाहीररित्या बोलण्यासारख्या नाही आहेत. पण त्यातून फडणवीसांनी जाणीव करून दिली आहे पवारांना की माझ्यापुढे तुमचं चालणार नाही. आणि लपून पण नाही, लपून आज तर मे दोन हजार चोवीस आहे, एक मे दोन हजार बावीसला मी वारंवार तो उल्लेख करतो की फडणवीसांनी मुंबईच्या सोमय्या ग्राउंडवर एक मेचं भाषण करताना एक इशारा दिला होता, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे वगैरे वगैरे. पण त्याचा उल्लेख असा होता शेवटी, जो उच्चारलेला नव्हता, की तुम्ही म्हणजे शिवसेना सुद्धा नाही, तुम्ही म्हणजे राष्ट्रवादी सुद्धा नाही. आणि करून दाखवलं. बापाचा पक्ष गेला, आपण स्थापन गेलेला पक्ष गेला, आणि ही किमया जी आहे ही शरद पवारांना जमली नाही, ती फडणवीसांनी करून दाखवली, करून दाखवली. आणि तिथे ते दुखणं आहे, फडणवीसांवरचा राग आहे पवारांचा, तो तो आहे, या आपल्या पंखाखाली येऊ शकत नाही. बाकीच्यांना गुंडाळलं पवारांनी, यथेच्छ गुंडाळलं, पण तिथे मग फरक पडतो. ते लक्षात घ्यायला लागतं की एखादी गोष्ट समाजामध्ये मानवी हत्या हे पाप मानलेलं आहे, पण त्या समाजात एक फाशी देणारा ठेवावा लागतो. मग त्याने केलं त्याला गुन्हा म्हणायचं का, तर त्याला गुन्हा म्हणता येत नाही, ती समाजाची गरज म्हणून करावी लागते. तेव्हा फडणवीसांनी काही गोष्टी केल्या असतील तर ती सामाजिक सार्वजनिक गरज म्हणून केलेलं आहे, व्यक्तिगत म्हणून नाही केलेलं, आणि म्हणून ते माफ आहे. पवारांचं तसं नाही. आता तुम्ही उदाहरण बघा, दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला निकाल आले, निकाल आल्यानंतर जेव्हा सरकार बनत नव्हतं तेव्हा वारंवार अनेक पत्रकार कोणालाही भेटेल त्याला, तर पवारांनी सांगितलं होतं नाही आम्हाला तर विरोधी पक्षात बसायचा कौल दिलाय मत जनतेने, आम्ही सरकार कसं बनवणार, ज्यांना दिले बहुमत त्यांना हे करा. मग ते बहुमत युती आणि त्यासाठी युती तोडणं हे पाप होतं.
कारण तुम्ही स्वतःच्या तोंडाने कबूल केलं. बाळासाहेब थोरात आणि शरद पवार दोघांनीही, तुम्हाला यूट्यूबवर ते मिळतील रे संदर्भ, आम्हाला विरोधी पक्षात बसायचा कौल दिलाय. मग तुम्ही त्या सरकारमध्ये बसलात, तिथे आपण किती बेशरम आहोत हे दिसलं. आणि म्हणून असलं पाडणं, असलं जे असतं हे सरकार पाडणं हे अगत्याचं होतं आणि ते सामाजिक हिताचं होतं, आणि म्हणून त्याला पाप नाही म्हणता येत, ते लक्षात घेतलं पाहिजे. नाही, फरक एक असतो की ऑपरेशन वगैरे केलं जातं, शस्त्रक्रिया, तेव्हा डॉक्टर आपल्याला इजा करतो आणि ते आपल्याला आपण त्याच्याशी कोऑपरेट करतो. काही गोष्टी अशा, आता तुम्ही बारकाईने बघाल तर अजितदादांना फक्त बारामतीचा किल्ला ढासळवण्यासाठी आणलेला आहे, बाकी दुसरा काहीही हेतू नाही आहे. चार मतं मिळतील हे सुद्धा त्याच्यात नाही आहे. त्या आणण्यामागे जे राजकारण असतं ते खेळावं लागतं, डावपेच खेळावे लागतं. कारण जोपर्यंत महाराष्ट्रातून उद्धव आणि पवार या प्रवृत्ती संपत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण सुरळीत होणार नाही. मग त्याच्यासाठी वाटेल ते करावं लागतं. आपण जेव्हा चांगलं वाईट म्हणतो, लक्षात ठेवा, ज्यावेळेला आपलं सैन्य शत्रूच्या प्रदेशात घुसतं किंवा शत्रूचं सैन्य आपल्या प्रदेशात घुसतं, त्यावेळेला आपण उभारलेलं इन्फ्रास्ट्रक्चर त्याला उपयोगी पडू नये म्हणून ते बॉम्बने पूल वगैरे आपणच उडवतो. तेव्हा आपण आपण तुम्ही म्हणता ना आम्ही शिव्या घातल्या, आम्ही शिव्या घातल्या, बरोबर आहे, त्यातून सदिच्छा निर्माण केल्या, तर त्याचं कारण ते आहे. आणि हे दोन वर्ष आधीपासून माझे व्हिडिओ जे बघत असतील त्यांना दोन वर्ष आधीपासून मी सातत्याने सांगत होतो की बारामतीला सुरुंग लावला जाणार, आणि बारामतीला सुरुंग लावला जाणार हे मला कोणी बातमी आणून दिलेली नव्हती. काही असतं माहिती आहे का मित्रांनो, की तुमच्याकडे सिग्नल येत असतात, ते तुम्हाला रिसीव्ह करता आले पाहिजेत. मी दोन वर्षापूर्वी अमित शहांचा एक इंटरव्ह्यू बघितला होता. प्रश्न साधा होता आणि अमित शहा तुम्हाला माहिती आहे, अमित शहा हा आता बरेचसे माझ्याच वयाचे लोक बसले, त्यांना टेलिग्राम किंवा तार म्हणजे काय माहिती आहे. ते तार म्हणजे काय असायचं की कमीत कमी शब्दात कम्युनिकेट करावं लागायचं. मदर सिरियस, स्टार्ट इमिजिएट, संपली तार. म्हणजे निघ तू आहेस तसा निघ, किंवा आई अगदी गमे वगैरे वगैरे. अमित शहा तसे बोलतात, ते शरद पवार आपलं नरेंद्र मोदींसारखे आगळपगळ बोलत नाहीत, अतिशय शॉर्ट. तर त्यांना कोणीतरी विचारलं होतं, इंटरव्ह्यू कुठला आहे मला आठवत नाही आता, पण त्यात त्यांनी विचारलं की तुम्ही बारामतीमध्ये पवारांना हरवण्याबाबतीत सिरियस आहात का? ते म्हणाले बिलकुल, अमेठी के बाद बारामती, ए के बाद बी आता है ना. संपलं, पुढे वाक्य वाढलं नाही. मला ते वाक्य खटकलं की हा माणूस असा का बोललाय.
आणि मग बारामती ढासळू शकते का याचा जेव्हा विचार करत गेलो मी, आणि मी त्याच्या मग संदर्भ शोधत राहतो. मग तुम्हाला आठवेल की निर्मला सीताराम वगैरे यांच्या वगैरे त्या भागातल्या फेऱ्या वाढल्या, बावनकुळे दोन दोनदा तीन तीनदा, फडणवीस, ते तेव्हा मला वाटलं हे सिरियस चालू आहे. आणि दुसरी गोष्ट अशी होती की ज्या दिवशी निवडणूक आयोगाने निकाल दिला की एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी शिवसेना आहे, मग सगळा पक्ष पळवला, बापाचा पक्ष पळवला, बाप चोरला, ते रडगाणं सुरू झालं. तेव्हा मी एक व्हिडिओ केला होता, ते साधारण सात एक दिवस गेले, मी ऐकत होतो, बघत होतो. मी एक व्हिडिओ केला होता की पक्ष चोरला असेल, पळवला, मोडला, काय जे काय आहे ते शिवसेनेचं किंवा उद्धव ठाकरेंचं आहे, तर सुप्रियाताई का रडतायत एवढं अगदी ऊर बडवून? आपला भाऊ बापाचा पक्ष पळवेल अशी भीती वाटते का? मला वाटतं एकोणीस मे दोन हजार तेवीसचा माझा व्हिडिओ आहे, एकोणीस वीस बावीस असेल, पण ती खरं होतं. आणि बघितलं तुम्ही पुढे काय झालं. तर हे सिग्नल असतात, हे सिग्नल असतात आणि ते सिग्नल पकडून पुढे जावं लागतं. तेव्हा पक्ष फोडला म्हणणं बरोबर नाही आहे. मुद्दा असा असतो की साध्य काय करायचं आणि त्या साध्य करत असताना तुम्हाला अतिशय गैर लागू. आता तुम्हाला इथे बसून ज्यावेळेला तो कॅनडाचा पंतप्रधान म्हणतो की तुम्हीच आमचे ते दोन सुखा कोण आणि त्यांना मारले, खरं आहे ते, पण कागद पुरावा दे म्हणून सांगतात ना, पुरावा दे म्हणून सांगतात. तर जे कायद्याने होत नाही ते कायद्याच्या पलीकडे जाऊन करावं लागतं. हेतू चांगला असला पाहिजे, वाईट हेतूने आणि चांगल्या हेतूने हे जर बघितलं तर चांगलं आणि वाईट संदर्भाने होतं, ज्याचे परिणाम चांगले आहेत ते चांगलं असतं. आणि जर आत्ता देखील मला जेव्हा विचारलं, मी काल मी हा सहावा कार्यक्रम आहे गेले तीन दिवसातला, मला जेव्हा त्या गडहिंग्लजला विचारलं की बाबा संविधान, एका श्रोत्याने विचारलं की संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, म्हणलं असं कोण म्हणतं? म्हणाले हे सगळे विरोधी पक्ष म्हणतात. म्हटलं त्यांना संविधानाचा अर्थच माहीत नाही. संविधानाचा अर्थ जर पवार आणि उद्धव ठाकरेंना कळत असता तर त्यांच्या हातून पक्ष निसटला नसता. निवडणूक आयोगाने किंवा विधानसभेच्या अध्यक्षांनी जो निकाल दिलाय तो निकाल काय आहे की त्यांच्या पक्षात लोकशाही नव्हती, त्यांच्याच पक्षाचं जे संविधान आहे त्यानुसार ते पक्ष चालत नव्हते, म्हणून तर गेलं ना हातातून. म्हणजे माझ्या नेग लेंग्याची नाडी कुठे आहे मला पत्ता नाही आणि तुझ्या लेंग्याची नाडी नाही करे म्हणून विचारायचं, यासारखं लोकशाही धोक्यात आहे असं बोललं जातं. संविधान धोक्यात आहे. तुमच्या पक्षाचं संविधान तुम्ही वाचवू शकला नाही, तुम्ही देशाच्या संविधानाच्या गोष्टी कसल्या करता? आणि तिथे मोठाच्या मोठा फरक पडत असतो मित्र. हा एक भाग असतो की आता आमचा एक मित्र होता, तुम्हालाही माहिती आहे तो चेहरा, त्या नुक्कड सिनेमामध्ये गणपत हवालदार म्हणून ज्याने भूमिका केली होती, अजय वढावकर, थोडा मिश्किल होता. त्याने एक फार सुंदर उखाणा केलेला मला आठवतो. माझ्या माहेरीचा उंट साजिरा गोजिरा, माझ्या माहेरीचा उंट साजिरा गोजिरा, यांच्याकडचा ससाबाई उबड धुबड. तर मीडियाची जी भूमिका आहे ना त्याचा हा उखाणा आहे. शरद पवारांनी काही केलं तर ती मुत्सद्देगिरी असते. काल परवा अजितदादा पण बोलले ना, काल परवा अजितदादा पण बोलले की तुम्ही दोन हजार चौदामध्ये निकाल पूर्ण होण्याच्या आधी भाजपला पाठिंबा देता, ती मुत्सद्देगिरी असते, आणि आम्ही गेलो की लगेच गद्दारी झाली. तर हे मांडण्यात आणि हे पिढ्यानुपिढ्या चालत आले, हजारो वर्ष चालत आले. मित्रांनो, युधिष्ठिराने द्रौपदी पणाला लावली नसती तर दु-, दुर्योधन दुःशासन काही करू शकले नसते. पण आम्हाला दुर्योधन दुःशासन हे व्हिलन दाखवायचे आहेत म्हणून युधिष्ठिराची चूक झाकली जाते. सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली, रावणाने नाही. तेव्हा हे आजचं असं समजू नका, हे होत राहतं, चालत राहतं. आपल्याला जे कन्व्हे करायचे या दृष्टीने कथा मांडली जात असते. कारण कथा लिहिणारा जो असतो तो त्याच्या सोयीनुसार पात्र हलवत असतो, त्याच्या सोयीनुसार पात्र हलवत असतो. आणि त्यामुळे मीडिया, शरद पवार हे पहिले महाराष्ट्रातले नेते आहेत की त्यांनी पत्रकारांचा जनानखाना तयार केला. मुद्दा तो आहे ना. त्यामुळे हे तुमच्यासमोर तसं मांडलं जातं, त्याच्यावर चर्चा केली जाते. पण सुदैव काँग्रेसने, मी असं नेहमी म्हणतो की काँग्रेसने जर सत्तर वर्षात केलेलं सर्वात उत्तम काम काय असेल तर त्यांनी या देशातल्या बहुसंख्य लोकांना तुलनेने अज्ञानी ठेवले. देशात न्यूज चॅनेल बघणारे, टी व्ही बघणारे जेवढे लोक आहेत त्याच्यात फक्त दोन टक्के लोक न्यूज चॅनेल बघतात. हे केवढे उपकार आहेत आपल्यावर.
आणि त्यामुळे यांनी जो अजेंडा किंवा नॅरेटिव्ह पुढे केलेला असतो तो त्या लोकांपर्यंत जात नाही. म्हणूनच लोक आपल्या धो धोक्याने. आणि दुसरी गोष्ट आहे, तुम्ही दहा वर्षात जो मोठी गोष्ट काय झाली आहे तर मतदार हा अधिकाधिक मॅच्युअर होत गेला आणि राजकीय विश्लेषक आणि पॉलिटिशियन्स हे अधिकाधिक इमॅच्युअर किंवा ॲमॅच्युअर होत गेले. आणि हा माझा अनुभव आहे, तुम्हाला सांगतो. आत्ता गेल्या दहा दिवसामध्ये मला एका सेफॉलॉजिस्टचा दोनदा फोन आला, नावाजलेला सेफॉलॉजिस्ट आहे, नाव सांगत नाही ते. तो म्हणा, भाऊ ये क्या हो गया, इतना वोटिंग कम कि क्यों हो गया? मी त्याला म्हटलं, तू सेफॉलॉजिस्ट आहेस, तू सांगायला पाहिजे. नाही नाही, आपका अलग तरीका है इसलिए पूछ रहा हूँ. त्याला म्हटलं, किसने कहा की कम वोटिंग हुआ है? तरी तो युक्तिवाद करायला लागला. तर त्याला शेवटी म्हटलं की दो हजार नऊ में कितना वोटिंग हुआ था? तो म्हणाला, याद नहीं. म्हटलं, एक्झॅक्टली, तू सेफॉलॉजिस्ट आहेस. म्हटलं, दोन हजार नऊच्या तुलनेत यावेळचं मतदान बघ, ते जवळजवळ पाच टक्के जास्त आहे, मग कमी कशावर म्हणणं? त्यांनी उल्लेख केला मगाशी, अमिताभ बच्चन आणि मी एका स्टेजवर होतो त्या दीनानाथ पुरस्काराच्या निमित्ताने, त्याचे फोटो वगैरे आले. माझ्या एका मित्राने मला फोन करून विचारलं की भाऊ तो तुझा फोटो बघितला. हो म्हटलं, तू असा असा कार्यक्रम होता. म्हणून तू तुझ्यापेक्षा अमिताभ किती उंच आहे? काहीच नाही रे म्हणाला. म्हटलं, काय सांगतोस? म्हणजे मी पण दचकला, असं काय बोलतोय. आणि नंतर नाही म्हणून फोटो बघ, मी खरंच फोटो बघितला तर हार्डली एक दीड इंचाचा फरक असेल. एक दीड इंचाच्या फरकाने कोणी उंच आणि बुटका होत नाही. पण आपल्या डोक्यात अमिताभ बच्चन हा लंबू सिनेमा स्टार आहे हे इतकं डोक्यात आहे की आपण ते गृहीत धरलं. आणि मी पण धरलो होतो. मी तो फोटो बघितला तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरंच नाही आहे. पण मुद्दा असा आहे की संदर्भ लागतो. मी बुटका का आहे तर अमिताभ उंच आहे म्हणून. म्हणून तुम्ही आज मतदान कमी झालं म्हणता तर हा नॅरेटिव्ह आहे, ती वस्तुस्थिती नाही आहे. हे तुमच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न आहे की बघा तुम्ही म्हणता पण मतदान कमी, मतदान कमी झालं तर सरकारच्या विरुद्ध मत जातं, हे पुढचे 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 टप्पे. पण मुळात राईचा पर्वत करायचं तर राई तरी असायला पाहिजे, ती नाही आहे. मग जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा त्याचा दुसऱ्या दिवशी फोन आला, यार आप तो बिलकुल सही बोल रहे हो. म्हटलं हे म्हणजे एक सेफॉलॉजिस्ट पण फसतो त्याच्यामध्ये. त्यामुळे सांगण्याचा हेतू असा की अशा रीतीने जे काय म्हणतात पवारांनी किंवा काँग्रेसची जी इकोसिस्टीम तयार झालेली ती बदलायला वेळ लागतो. मोदींनी ती पहिली डिमॉरलाइज करून टाकलेली आहे, डिफ्यूज करून टाकलेली आहे, ती बदलायला वेळ लागणार आहे. त्यामुळे हे असं बोललं जाणार. आत्ता बघा ना, तुम्हाला सांगतो मी त्याला आणखीन एक गंमत सांगितली. मी काय होतंय मध्ये म्हटलं की अनेक लोकांनी मला आता दोन तीन दिवसाच्या कार्यक्रमात पण तोच प्रश्न विचारला की मतदान कमी होतंय त्याचा काय विपरीत परिणाम नाही ना होणार?
म्हटलं सगळ्यात पहिलं मोदींनी केलेला गुन्हा काय असेल की गेल्या दहा वर्षामध्ये लक्षावधी अर्थशास्त्रज्ञ, लक्षावधी सेफॉलॉजिस्ट, जगातलं सगळं करणारे लाखो लोक तयार झालेत. आणि त्यामुळे क्रिकेटची अनॉलॉजी मला वापरावीशी वाटते की तो गावस्कर, तो विराट कोहली, तो सचिन तेंडुलकर वगैरे असतात ना, ते क्रिकेटमधलं त्यांना काही कळत नाही. ते स्टेडियम भोवती बसलेले असतात ना, त्यांना सगळं माहिती असतं. कशाला बॅटमध्ये घालायची. किती सहजगत्या बोलतो ना आपण. अरे दीड सेकंदात त्याच्या अंगावर बॉल येतो, दीड सेकंदात. आम्ही ते सेफ घरात बसलोय बघत, बॅटमध्ये घालायला नको होती. तर ते तो फरक आपण लक्षात घ्यावा लागतो की आता गंमत. आणि एकाला मी तो काल गडी गडहिंग्लजमध्ये एकाला मी तेच सुनावलं, तो मतदान कमी होतंय असं वाटतं, हरकत नाही म्हटलं, तुम्हाला कमी होतं वाटतं, तुम्ही स्वतः स्वतःला हिंदुत्ववादी वगैरे म्हणवता. तर म्हटलं तो रामसेतू जो उभा राहिला असं म्हणतात, त्याच्यात खारीचा वाटा नावाचा एक शब्द आपण सातत्याने ऐकतो. त्या खारीने रामाला सांगायचं का की तिकडे बघ जरा, बरोबर कमी दगड पडतायत, असं खार म्हणाले तर आपण कुठे ऐकतो का नाही? ती जात होती त्या वाळूत शेपटी हलवायची आणि तिथे जे काय चार कण पडतील. म्हटलं तुम्हाला शक्य आहे ना, कमी होते ना मतदान, तुमच्यापुरतं घरातल्याच्या पलीकडे आठ दहा बाहेरचे मतदार घेऊन केंद्रावर घेऊन जा, खूप होईल म्हटलं. म्हटलं तुमच्यासारख्या दहा खारी असत्या तर तो रामसेतू झालाच नसता म्हटलं. तेव्हा दुसरे काय म्हणतात ते ऐकू नका, आपल्याला काय करायचंय ठरवा.